नमस्कार. जीवरसायनशास्त्र विषयाची सुरुवात ही जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी रसायनशास्त्र अधिविभागामध्ये एक विषय म्हणून झाली. त्यानंतर सतरा जुलै एकोणीसशे पंच्याण्णव रोजी जीवरसायनशास्त्र विभागाचे स्वतंत्र अधिविभाग म्हणून स्थापना झाली. जीवरसायनशास्त्र अधिविभागामध्ये सध्या M S C biochemistry intake capacity पंचवीस, M S C medical information management intake capacity twenty व post graduate diploma in bioinformatics intake capacity twenty हे विषय शिकवले जातात. एम एस सी Biochemistry व M S C medical information management या विषयांना प्रवेश घेण्यासाठी राष्ट्रीय स्तरावरील प्रवेश परीक्षेनुसार प्रवेश दिले जातात. सदर विषयाचे अभ्यासक्रम हे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच एन ई पीनुसार तयार करण्यात आलेले आहेत. एम एस सी Biochemistry हा अनुदानित तत्वावरील विषय असून M S C medical information management व post graduate diploma in bioinformatics हे विना अनुदानित तत्वावर चालवले जाणारे विषय आहेत. एम एस सी Biochemistry या विषयामध्ये पदव्युत्तर पदवीचे शिक्षण घेण्याकरिता विविध शिष्यवृत्त्या विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. जीवरसायनशास्त्र विभागामध्ये प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना विद्यापीठ वसतिगृहामध्ये माफक दरामध्ये राहण्याची व जेवणाची सोय करण्यात येते. तसेच महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील विद्यार्थ्यांना सवलतीच्या दरात देखील प्रवेश दिला जातो. जीवरसायनशास्त्र अधिविभागामध्ये अत्याधुनिक वर्गखोल्या, प्रयोगशाळा ज्यामध्ये molecular biology laboratory, animal tissue culture laboratory, bioinformatics laboratory विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. तसेच अधिविभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अत्याधुनिक उपकरणे जसे D N A sequencer, flow cytometer, P C R, spectrofluorimeter, spectrophotometer, H P L C इत्यादी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. बायोइन्फॉर्मॅटिक्स, ड्रग डिझायनिंग व मॉलिक्युलर मॉडेलिंग या विषयामधील अत्याधुनिक संशोधनासाठी विभागामध्ये high end computer servers, workstations, software उदाहरणार्थ Spartan, Discovery Studio, Material Studio, GROMACS, Amber इत्यादी सॉफ्टवेअर्स उपलब्ध आहेत. एम एस सी कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना शासकीय तसेच औद्योगिक क्षेत्रात नोकरीच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. जीवरसायनशास्त्र विभागाचे अनेक विद्यार्थी विविध विद्यापीठे, महाविद्यालये, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय प्रयोगशाळा येथे प्राध्यापक व शास्त्रज्ञ म्हणून रुजू झालेले आहेत. क्लिनिकल रिसर्च ऑर्गनायझेशन, हॉस्पिटल्स तसेच रासायनिक कारखाने, औषधीय कारखाने, forensic science department, government health department यामध्ये Q A Q C officers, chemical analyser, chemical assistant व डेटा ॲनालिस्ट इत्यादी पदांवर चांगल्या नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत.
जीवरसायनशास्त्र विभागाने सन दोन हजार एकोणीसपासून M S C Medical Information Management हा शिवाजी विद्यापीठातील पहिला आंतरराष्ट्रीय अभ्यासक्रम जर्मनी येथील Hochschule Hannover University of Applied Sciences and Arts यांच्याबरोबर समन्वयाने सुरू केलेला आहे. सदर कोर्स अंतर्गत विद्यार्थ्यांना जर्मनीमध्ये एक सत्र पूर्ण करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. फॅकल्टी एक्सचेंजनुसार प्राध्यापक गेरहार्ड फोर्टविंगल यांनी दोन वेळा विभागास भेट देऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक व संशोधन विषयांचे मार्गदर्शन केलेले आहे. M S C Medical Information Management हा विना अनुदानित तत्वावर चालवला जातो. सदर कोर्स पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यांना clinical research organisation, hospitals, pharmaceutical industries व वेगवेगळ्या सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये विविध प्रयोगशाळांमध्ये चांगल्या नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत. एक वर्षाचा Post Graduate Diploma in Bioinformatics हा कोर्स देखील विद्यार्थ्यांना त्यांच्या एम एस सी ॲडमिशनबरोबरच पूर्ण करता येतो. आतापर्यंत बरेच विद्यार्थी व शिक्षकांनी सदर कोर्स पूर्ण केल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या महाविद्यालये, विद्यापीठ इत्यादीमध्ये अध्यापनासाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. सदर विद्यार्थ्यांना फार्मास्युटिकल कंपनीमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. जीवरसायनशास्त्र विभाग हा संशोधनामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहे. अधिविभागास नामांकित संस्थांकडून जसे U G C SAP, D S T FIST, D S T PURST, RUSA, D B T Builder यांच्याकडून नऊ कोटीपेक्षा जास्त निधी प्राप्त झालेला आहे. विभागातील प्राध्यापक हे bioinformatics, molecular modelling, drug designing, bioremediation, phytoremediation, neurodegenerative diseases, stress related ageing, enzymology व कॅन्सर या विषयावरती संशोधन करीत आहेत. विभागातील प्राध्यापकांनी केलेल्या संशोधनाची नोंद ही राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावरील संशोधन पत्रिका, प्रकाशन संस्था यांनी दखल घेतलेली आहे. विभागातील प्राध्यापकांनी आतापर्यंत चारशेपेक्षा जास्त संशोधन पेपर्स प्रकाशित केलेले आहेत व वीसपेक्षा जास्त बुक चॅप्टर्स पब्लिश केलेले आहेत. याचं उदाहरण म्हणून विभागास आतापर्यंत छत्तीस हजारपेक्षा जास्त सायटेशन्स प्राप्त झालेले असून विभागाचा एच इंडेक्स सध्या तीस असा आहे. विभागातील दोन प्राध्यापकांची जागतिक पातळीवरील Stanford University U S A यांनी टॉप टू पर्सेंट शास्त्रज्ञ म्हणून नोंद घेण्यात आलेली आहे. पाच प्राध्यापकांना जागतिक स्तरावरील एडी सायंटिफिक इंडेक्समध्ये क्रमवारी प्राप्त झालेली असून विभागामधील एका प्राध्यापकास N I H Post Doctoral Fellow U S A मिळालेली असून सध्या ते विभागात bioinformatics, molecular modelling, drug designing या विषयामध्ये शैक्षणिक व संशोधनाचे कार्य करीत आहेत. विभागातून पी एच डी प्राप्त केलेले विद्यार्थी हे विविध देशांमध्ये संशोधनाचे उत्कृष्ट कार्य करीत आहेत. जीवरसायनशास्त्र विभाग विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील आहे की ज्यामध्ये विभाग काही उपक्रम राबवतो. यामध्ये organisation of conferences, seminars, workshop, NET SET coaching lectures व NET SET coaching workshops, value added courses व स्टुडंट सेमिनार इत्यादीबरोबर विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास वाढीसाठी विभाग नेहमी प्रयत्नशील आहे.
जीवरसायनशास्त्र विभागातर्फे सर्व सायन्स ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात येते की जीवरसायनशास्त्र विभागाने सुरू केलेल्या M S C Biochemistry, M S C Medical Information Management व Post Graduate Diploma in Bioinformatics या कोर्सेसना प्रवेश घेऊन आपले पुढील भविष्य उज्ज्वल करावे. जीवरसायनशास्त्र विभागातर्फे सर्व सायन्स ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना आवाहन करण्यात येते की जीवरसायनशास्त्र विभागाने सुरू केलेल्या M S C Biochemistry, M S C Medical Information Management व Post Graduate Diploma in Bioinformatics या कोर्सेसना प्रवेश घेऊन आपले पुढील भवितव्य उज्ज्वल करावे. अधिकच्या माहितीसाठी विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट द्यावी किंवा अधिविभागाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.